हरिओम, रामकृष्ण हरी. संत विचारधारामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज या दोन हजार पंचवीस सालामध्ये जगद्गुरू, जगदवंदनीय, जगदमान्यता जे संप्रदायाचे कळस ठरणारे जगद्गुरू तुकोबाराय यांच्या सहदेह वैकुंठ गमन सोहळ्याला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्ताने अखंड महाराष्ट्रातील नव्हे भारतातील वारकरी संप्रदायाने भंडाऱ्या डोंगराच्या पायथ्याशी अखंड हरिनाम सप्ताह ठेवलेला आहे. हा इतका महान मोठा सोहळा आहे की त्याची वाच्यता किंवा त्याच्याबद्दल बोलणंही कमी पडेल. सहदेव वैकुंठाला जाणारे संत एकमेव संत जगद्गुरू तुकोबाराय हे. या तुकाराम बीजच्या दिवशी हा सोहळा सांगता होणार आहे. दहा तारखेपासून अनेक मान्यवर संतांची इथे ज्ञानदान होणार आहे. आपणा सर्वांना मी विनंती करतो की आपण या सोहळ्यात सहभागी व्हावं. याच देही याच डोळा पाहिला हा सोहळा, या सोहळ्याचे आपण भागीदार व्हावं. आम्ही आपणास या सोहळ्याची काही क्षणचित्र नंतर दाखवण्यात येतील, परंतु आपणासही विनंती करतो की आपण स्वतः येऊन या सोहळ्यात सहभागी व्हावं आणि जीवनाचं सार्थक करावं आणि जगद्गुरू तुकोबारायांच्या या साडेतीनशे वर्षे पूर्णत्व झालेल्या सोहळ्याला आनंद आपणही घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो आणि आपणा सर्वांस हरिओम, रामकृष्ण हरी.